किरकोळ वादातून कुरुंदवाड येथे खून, 12 तासात तिघांना अटक. कुरुंदवाड येथे किरकोळ वादातून खून प्रकरणातील तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी अवघ्या 12 तासात अटक केली आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दिनांक 6 जुलै 2025 रोजी रात्री सुमारे 11:30 वाजता सिद्धार्थ चौक कुरुंदवाड येथे अक्षय दीपक चव्हाण, राहणार कुरुंदवाड, तालुका शिरोळ याच्यावर यश काळे, राहणार कुरुंदवाड, तालुका शिरोळ व त्याच्या दोन साथीदारांनी धारदार शस्त्रानं वार करून खून केला. या घटनेत अक्षयचा जागीच मृत्यू झाला. याबाबत मयताचा भाऊ दिग्विजय संजय चव्हाण, राहणार कुरुंदवाड यांनी कुरुंदवाड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन अपर पोलीस अधीक्षक इचलकरंजी अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर समीरसिंह साळवे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर तसेच कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी घटनास्थळी भेट दिली. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली शोध पथक तयार केलं. या पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार व सागर माने यांना माहिती मिळाली की आरोपी यश काळे व त्यांचे साथीदार शिरोली MIDC परिसरात लपून बसलेत. तसेच त्यांच्या ताब्यात काळ्या रंगाची ॲक्टिवा दुचाकी MH 11 BQ 8269 आहे. या माहितीनुसार पथकानं सुमारे 5 तास शिरोली MIDC परिसरात शोध मोहीम राबवली. अखेर शिये फाट्यावर ती दुचाकी दिसली. पोलिसांनी गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला असता गाडीवरील तिन्ही आरोपी वाहन सोडून पळू लागले. मात्र पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून त्यांचा शिताफीने ताब्यात घेतलं. तपासादरम्यान आरोपी यश काळे वय 19 राहणार कुरुंदवाड, अमन जमीर दानवाडे वय 22 राहणार गावभाग इचलकरंजी व श्रीजय बाबू बडसकर वय 22 राहणार औरवाड तालुका शिरोळ यांनी खुनाची कबुली दिली आहे. त्यांच्यामध्ये दिनांक 5 जुलै रोजी एकमेकांकडे बघणे या किरकोळ कारणावरून वाद झाला होता. या वादातूनच आरोपींनी रागाच्या भरात धारदार शस्त्रानं अक्षय चव्हाण याचा खून केला असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आलं असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस करतायत. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालेंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार प्रकाश पाटील, संजय कुंभार, सागर माने, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सर्जे, अशोक पवार, विशाल चौगुले, लखन पाटील, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी आणि हंबीरराव तिगरे यांनी केला. ढोल ताशांच्या गजरात मोहरम सणाची सांगता, अबिराची उधळण, शेकडो भाविकांचा उत्स्फूर्तपणे सहभाग. मलिकवाड तालुका चिकोडी येथील हिंदू मुस्लिम समाज बांधवांचं प्रतीक असलेल्या मोहरम सणाची सांगता रविवारी रोजी ढोल ताशांच्या गजरात मोहरम सणाची मोठ्या उत्साहात सांगता करण्यात आली. यावेळी भाविकांनी खोबरं, खारीक, बदाम, पैसे व अबिराची उधळण ताबूत व पंजावर करण्यात आली. गावात गेले 6 दिवस झाले भक्तिमय वातावरण पसरलं होतं. शनिवारी मोहरम सणाचा मुख्य कत्तल रात्र दिवस असल्यामुळे भाविकांनी पटका, नारळ, हार, उदबत्ती, ऊद, मलिदा नैवेद्य अर्पण केला. तसेच मुस्लिम समाज बांधवांकडून पीरपंजांना मानाचा गंध चढवला. रविवारी सायंकाळी 5:30 वाजता शेकडो युवक भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या भव्य गजरात वाद्याने मिरवणूक मोहरमची सांगता झाली. यावेळी गावात मानकरी असलेले गावकामगार पाटील, देशपांडे सरकार, नाईक, थरकर, गजबर, दिवटीधारक, वंजिरे, वाजंत्री, घाटे बांधव यांच्यासह हिंदू मुस्लिम समाज बांधवांच्या उपस्थितीत 4 ठिकाणी खाईत कुदळ मारली. त्यानंतर मंगळवारी गावात 2 ताबूत व 9 पंजे यांची स्थापना झाली. गुरुवारी 7वी दिवशी मुस्लिम बांधवांकडून मानाचा गंध पीर पंजांना चढवला. रात्रीच्या वेळी सावऱ्या उठवून मानाच्या गादींना भेटी दिल्या. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांसह खाईभोवती वस्तू खेळणे, करबल कार्यक्रम पार पडला. खतल रात्र दिवशी ताबूत पंजे सावऱ्याच्या भेटी घेतल्या. अबिराची उधळण करून मोहरमची सांगता झाली. मुल्ला अफराज, बचाराम नदाफ, जमादार, सुतार, लोहार, मुजावर यांच्याकडून ताबूत व पंजाची स्थापना केली. सिद्धिविनायक तरुण मंडळाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी चहा व बिस्किटाचं वितरण. आषाढी वारीनिमित्त पंढरपुरातील विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेलेल्या कर्नाटक, महाराष्ट्र राज्यासह गोवा राज्यातील अनेक वारकरी आता परतीच्या मार्गावर लागले असून अशा भक्तांसाठी अंकली तालुका चिकोडी येथील सिद्धिविनायक तरुण मंडळाच्या वतीनं चहा व बिस्किटाची सोय आज अंकली येथील आंबेडकर सर्कल येथे करण्यात आली होती. गेल्या अनेक दिवसांपासून पायी चालत ऊन वारा पाऊस झेलून दिंड्या अनेक वारकऱ्यांनी सावळ्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन आपली वारी पूर्ण करून परतीचा मार्ग धरलाय. अशा वारकऱ्यांसाठी अल्पसेवा करणं हे आमच्यासाठी भाग्याचं असल्याचं मत मंडळाचे स्वयंसेवक महांतेश ढंग यांनी केलं. सकाळपासून सुमारे 10,000 लिटर चहा, 600 बिस्किटांचं पाकिटांचं वाटप असे अनेक वारकऱ्यांना वितरित करण्यात आलं. यावेळी महांतेश ढंग, संतोष लोकरे, भैरू जोगोजे, सिद्धार्थ मगदूम, अनिल शितोळे, राम शितोळे, अमर मगदूम, संजू ढंग, दर्याप्या खवटखोप, विठ्ठल कोळी, चिदानंद कोळी, निखिल गुंडकल्ले, राजू जोगाजे, नागेश मगदूम, स्वप्नील हैबत्ती, इराप्पा कोळी, सुनील कोळी, प्रवीण मगदूम, संतोष मगदूम, अनिल कोळी, शिवानंद मगदूम, हरीश ढंग, सुशांत पाटील, राजू मगदूम, कृष्णा येट्टी, विकास गुंडकल्ले, श्रीशैल मगदूम, शशीधर मगदूम, आकाश सदू मगदूम, अमित जाधव, सौरभ पाटील, रवी मगदूम यांच्यासह श्री सिद्धिविनायक तरुण मंडळाचे कार्यकर्ते, सेवेकरी उपस्थित होते. येथे मोहरमची सांगता. शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट येथे रविवार दिनांक 6 रोजी मोहरम पीर पंजाची मोठ्या भक्तिभावानं विसर्जन करण्यात आलं. मोहरम हा हिंदू मुस्लिम सर्वांचाच भावनिक सण आहे. कुदळ मारण्याच्या विधीपासून मोहरमची सुरुवात होते. मोहरमची 5वी, 6वी, 7वी, 8वी खतल आणि पंजाचं विसर्जन असा 10 दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी अनेक ठिकाणी साजरा होतो. अब्दुलाटमध्ये देखील अनेक वर्षापासून गावचे मुलकी पाटील म्हणजेच नांगरे पाटील परिवार, या परिवाराचे बाळासो बापूसो पाटील, उत्सव बाळासो पाटील यांच्यासमवेत त्यांचे सर्वच भाऊबंद सक्रियपणे सहभाग नोंदवतात. मोहरमची 7वी, 8वी या दिवशी पीर पंजाची भेट मोठ्या उत्साहात पार पडते. येथील मासाहेब दर्गा येथे भेटी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. गावातील अनेक नागरिक, महिला मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी होतात. ताशाचा निनाद, हलगीचा कडकडाट आणि लाला पीर की दोस्तरा अधीन असा गजर करत धुईला धुईला अशा गर्जना करत अनेक जण मोहरम सण मोठ्या भक्तिभावानं साजरा करतात. नैवेद्य म्हणून मलिदा, चोंगा, रोटचा प्रसाद पीर पंजाना दाखवला जातो.
मोहरमच्या 10व्या दिवशी विसर्जन मिरवणूक निघते. यावेळी अबीर, फटाकडे आणि भाविक भक्तांची मोठी गर्दी आणि वातावरण भक्तिमय बनलेलं असतं. पीर पंजाना विसर्जन करताना अश्रुनयनांनी अलविदा अलविदा मेरे हुसैन अलविदा असं बोलत अनेक भक्तांना अश्रू अनावर होतात. या गावातील धनगर मानकरी 3 दिवसांचा दुखवटा पाळतात. मोहरमच्या उत्सवात गावचे पोलीस पाटील मानसिंग भोसले, कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून शांततेत मोहरम साजरा करण्यासाठी आवाहन करत असतात. खाई फोडण्याचा कार्यक्रम कुतूहलाचा असतो, त्यालाही अनेक भक्त सक्रिय सहभाग देतात. मोहरम शांततेत पार पाडण्यासाठी उदय पाटील, भोला नांदणीकर, आप्पा कोळी, संजय आवळे, निहाल मुल्ला, अमीर मुगल, पत्रकार अक्षर मकानदार, पवन पाटील, शबीर जमादार, जावेद जमादार, रफिक जमादार, मजीद राजू सुतार, हिम्मत हरू गिरे, अभिजित हरुगले, मौला संधी, कल्लप्पा मदने यांच्यासह गावातील अनेक मान्यवर परिश्रम घेतात. अब्दुलाटमध्ये 9 पंचांची प्रतिष्ठापना होत असून प्रत्येक ठिकाणी भाविक भक्तांची मोठी गर्दी. पंढरपूरहून आलेल्या पायदिंडीचं इंगळीत जोरदार स्वागत. इंगळी गावातून प्रथमच श्री क्षेत्र इंगळी ते श्री क्षेत्र पंढरपूर आषाढवारी 27 जून ते 7 जुलै अखेर पायी दिंडी सोहळा पंढरपूरला विठ्ठल नामाच्या गजरात भक्तिमय वातावरणात गेलेली पायी दिंडी वारी आज इंगळीत दाखल झाली. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख केराव नारायण पाटील व सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. हरिभक्त परायण वै गुरुवर्य तात्यासाहेब वास्कराबा, श्री गुरु माऊली देहूकर, श्री गुरुवर्य बाबासाहेब आजरेकर माऊली पंढरपूर आणि सद्गुरू वै ब्रह्मानंद स्वामी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं व हरिभक्त परायण श्री आनंद वसंत चावरे महाराज हेरले यांच्या आधिपत्याखाली इंगळी ते पंढरपूर पायी दिंडी विठ्ठलाच्या दर्शनाला तुकाराम ज्ञानोबाच्या गजरात आज इंगळी येथे पायी दिंडी सोहळा पंढरपूरहून सुखरूप पोहोचला. कन्या विद्या मंदिर शाळेच्या मुलांनी रांगोळी काढून विविध वाद्यांच्या गजरात व आतिषबाजीने जोरदार स्वागत करून दिंडी सोहळा संपूर्ण गावातून मिरवणुकीने विठ्ठल मंदिरात येथे सांगता करण्यात आली. आज रात्रीची संत पंगत श्री महादेव भूपाल चौगुले परिवार यांच्या घरी ठेवण्यात आली. यावेळी सर्व दिंडीचा सोहळा कमिटी, वारकरी व गावातील सर्व कुटुंब, सर्व सहकारी संस्था, पदाधिकारी, महिला बचत गट, सर्व गणेश मंडळ उपस्थित. आषाढी वारीतून परतणाऱ्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना मांजरीतून चहा आणि बिस्किट वितरण. पंढरपूर आषाढी वारीतून परतणाऱ्या पायी दिंडीतील वारकऱ्यांना मांजरी तालुका चिकोडी येथील अचानक बालगजानन मंडळ व हरळ्या समाज श्री विठ्ठल देवस्थान ट्रस्ट कमिटी मांजरी व समस्त ग्रामस्थ बांधवांच्या वतीनं सोमवार दिनांक 7 रोजी चहा व बिस्किट अशा अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली. मांजरी बस स्थानकाजवळील सर्कलमध्ये केली होती. या उपक्रमाला माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष बबनराव भिलवडे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मूर्तीची पूजा करून चालना देण्यात आली. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते राजू टोणपे, बजरंग टोणपे यांनी बोलताना म्हणाले की सकाळपासून 1000 लिटर चहा आणि 6000 बिस्किटांच्या पाकिटांचं वितरण करण्यात आले आहे. यावेळी मंडळांचे अन्य सदस्य तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. यामध्ये मारुती बाणे, संतोष बाणे, सुनील वंजिरे, नितीन बाणे, सुभाष बाणे, नारायण टोणपे, वासुदेव नाईक, रविकांत कदम, लक्ष्मण बाणे, ज्ञानेश्वर बाणे, ज्ञानेश्वर माने, रामा माने, सुखदेव टोणपे, विशाल टोणपे, विश्वनाथ माने, महेश बाणे, विष्णू टोणपे, ज्ञानदेव सातपुते, योगेश टोणपे, दीपक टोणपे यांचा बाजारपेठेत बेंदूर सणामुळे बाजारपेठी सजल्या.
आगामी 9 जुलै रोजी बेंदूर सणाच्या निमित्तानं लोणंद बाजारपेठ सजू लागले. शेतकरी वर्ग गाई, म्हशी, बैल रंगवण्यासाठी विविध मार्केटला रंग दाखल झाले आहेत. त्याचबरोबर झूल, बाशिंग, रंगबिरंगी साधनं बाजारपेठेमध्ये विक्रीस उपलब्ध आहेत. आज आणि उद्या शेतकरी वर्ग बाजारपेठेकडे पायवळू लागतात आणि खरेदी करून बेंदूर सणाला गावातून मिरवणूक निघून सायंकाळपर्यंत मिरवणूक पाहावयास मिळते. बेंदूर सणादिवशी बाजारपेठेमध्ये चौकात चौकात सजवलेली बैलं विविध वाद्यांच्या समवेत मिरवणूक पाहण्यासारखं असते.